नमस्कार, मी वर्षा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी गणपतीसाठी म्हणजे आपल्या गणपती बाप्पासाठी जो आवडता पदार्थ आहे तो बनवणार आहे, उकडीचे मोदक. तर इथे आपण आता गॅसवरती कढई ठेवू. मोदकासाठी जे सारण लागणार आहे ते आपण आधी बनवून घेणार आहोत. कढईमध्ये तूप टाकायचं, साजूक तूप, जास्त नाही, एक चम्मच एवढं साजूक तूप टाकून घ्यायचं. तूप मेल्ट झालं की मग यामध्ये आपण तूप गरम होऊ द्यायचं. तूप मेल्ट झालं की यामध्ये पाच सहा बदाम ज्याचे तुकडे करून घेतले आहे ते टाकायचे. एक चम्मच खसखस टाकायचे आहे. थोडंसं आपण तुपावरती परतून घेऊ आणि या वाटीने एक वाटी नारळाचा म्हणजे ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. तुम्ही हे ओला नारळ किसून घेऊ शकता किंवा मी जसा मिक्सरला फिरवून घेतला आहे त्या पद्धतीने फिरवून देखील घेऊ शकता. आता हा जो ओला नारळ आहे तो तुपामध्ये दोन मिनिटं परतून घ्यायचा. आणि मी तुम्ही इथे पाहत असाल जो नारळावरचा काळा भाग असतो तो सुद्धा मी काढला नाहीये. तुम्हाला हवं तर तुम्ही तो काढून टाकू शकता. आता यामध्येच मी टाकते गूळ. तर एक वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घ्या, म्हणजे कसं आपल्याला सर्व जिन्नस छान असे प्रमाणशीर घेता येतील. आता एक दोन मिनटं नारळ परतल्याच्या नंतर त्यामध्ये मी पाऊण वाटी गूळ टाकत आहे, बारीक केलेला गूळ आहे. आणि ज्या वाटीने आपण ओला नारळ घेतला होता त्याच वाटीने गूळ देखील मोजून घ्यायचा. आता हा गूळ यामध्ये छान असा मिक्स करून घेऊ आपण. तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे पाऊण वाटी एवढं घेतलं आहे. आता हे आपण उकडीच्या मोदकचं सारण तयार करत आहोत. आता हे गूळ जोपर्यंत मेल्ट होत नाही आणि छान हे सारण तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला असंच हलवत राहायचं आहे हे मिश्रण आणि सारण छानपैकी असं तयार करून घ्यायचं आहे.
तर याला मध्ये मध्ये असं फिरवून देखील घ्या, म्हणजे हा जो नारळ आहे किंवा गूळ आहे तळाला चिकटणार नाही आणि छान असं सारण तयार होईल. आता हे सारण होते तोवर आपण तांदळाच्या पिठाची उकड देखील काढून घेणार आहोत. इकडे सारण तयार होत आहे आणि इकडे आपण या कढईमध्ये पाणी टाकून घेणार आहोत. साधारण एक वाटी एवढं पाणी टाकायचं, एक चिमूट मीठ टाकायचं यामध्ये आणि अर्धा चम्मच तूप टाकून घेणार आहोत आपण. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची. लवकर उकळी येण्यासाठी झाकण ठेवू, म्हणजे पाणी पटकन उकळायला लागेल. तर इकडे तुम्ही पहा, छान हे सारण सुद्धा कोरडं होत आहे. हे आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं, म्हणजे पातळ नाही ठेवायचं. गूळ जसा जसा मेल्ट होतो तसा पातळ होतो, त्यामुळे हे आपल्याला सारण कोरडं करून घ्यायचं आणि मध्यम आचेवर करायचं आहे. इकडे पाण्याला सुद्धा उकळी येत आहे. पाण्याला बघा लगेचच उकळी आली आहे. आपण या पाण्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे. एक वाटी पाणी घेतलं आहे, एक वाटीच पीठ टाकायचं आहे आणि मिक्स करायचं छानपैकी. या पाण्यामध्ये उकड काढून घ्यायची आहे. गॅस मध्यम केलेला आहे बघा. आता झाकण ठेवायचं लगेचच आणि एक दोन मिनिटं आपल्याला पुन्हा कमी याच्यावरती वाफ काढायची आहे, म्हणजे छान पीठ शिजल्या जाईल हे. एक दोन मिनिटं झाकण ठेवू. सारण बऱ्यापैकी तयार झालं आहे आणि उकड सुद्धा दोन मिनिटं आपण वाफून घेतली. आता गॅस बंद करते मी. यामध्ये घेते वेलची पावडर टाकून आणि इकडचा सुद्धा गॅस बंद करून घ्यायचा. वेलची पावडर मिक्स करून घ्यायची. तुम्हाला हवं तर जायफळ पूड देखील टाकू शकता. आता हे सारण आपण थंड करून घेणार आहोत.
साईडला ठेवून देते सारण. आणि आता जी ही उकड आपण करून घेतलेली आहे ती एका ताटामध्ये काढून घेऊ. गरम असतानाच काढून घ्यायचे आहे बघा. आणि मळून घ्यायची आहे आपल्याला ही व्यवस्थित अशी मळून घ्यायची. तर आता मी अशी ही वाटी घेते. याच वाटीला तुपाचा एक हात लावून घ्यायचा, म्हणजे याला हे पीठ चिकटणार नाही अशा पद्धतीने. आणि हे पीठ खूप गरम असल्यामुळे आपल्याला सुरुवातीला वाटीने किंवा ग्लासने मळायचं आहे. एक दोन मिनटं असं मळून घ्यायचं आणि नंतर थोडंसं कोमट होते तोवर मग आपण पाण्याच्या हाताने देखील मळू शकतो, पण सुरुवातीला मात्र हे असंच मळून घ्या. आता मी पाण्याच्या हाताने हे पीठ मळून घेते, म्हणजे याचा छान असा गोळा तयार करून घेते. पाणी मी थंडच घेतलं आहे. पीठ छान मऊसूत करून घ्या, म्हणजे मोदक सुद्धा छान नरम सूत आणि अगदी मस्त होतील. आता सुद्धा खूप गरम आहे हे पीठ, पण आपल्याला कसं गरम असतानाच मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान मळल्या जातं हे गरम असताना, त्यामुळे पीठ मळणं खूप गरजेचं आहे.
तर इथे मऊसूत असं हे पीठ मळून घेतलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. आपल्याला ज्या साईजचे मोदक बनवायचे आहे त्या साईजचे असे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे कसं एकसारखे असे मोदक तयार होतील. थोडंसं तूप लावून घ्या आणि याचे गोळे बनवायचे आहेत. इकडे सारणसुद्धा छान थंड झालेलं आहे. इकडे कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये असं एक स्टँड ठेवलं आहे बघा. आता आपण याचा मोदक तयार करून घेणार आहोत. छान अशी ही पारी तयार करायची आहे, अशी वाटी तयार करायची आणि त्यामध्ये भरपूर सारण भरायचं, किंवा तुम्ही याला आधी कळ्या देखील अशा पाडून घेऊ शकता आणि नंतर सारण भरू शकता, म्हणजे छान याला कळ्या येतील अशा पद्धतीने. आणि असं सारण भरून फक्त हलक्या हाताने याला असं हे प्रेस करून घ्यायचं आहे आणि मोदक तयार. बघा छान दिसत आहे. आता आपण हे असेच बनवून घेऊ आणि नंतर उकडायला ठेवू. अजून एक दाखवते तुम्हाला बनवून. तुम्ही साच्यावर देखील मोदक बनवू शकता, पण मी हातावरती छान असे कळीदार मोदक तयार करून दाखवते सोप्या पद्धतीने. बघा, आणि यामध्ये हे तयार सारण भरायचं. तुम्ही सारण बनवून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी जरी मोदक बनवले तरी देखील चालतं.
तर हे असे आपण मोदक बनवून घेऊ. सर्वच बनवून घेते मी. आता हे एवढे बनवून तयार झाले आहेत. आपण हे या चाळणीमध्ये उकडायला ठेवणार आहोत. तर मी इथे हळदीचं पान घेतलं आहे आणि हे पान असं मध्ये ठेवायचं, दुसरं सुद्धा एक इथे ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आणि याला थोडंसं तूप लावा किंवा तेलाचा हात लावला तरी चालेल, पण मोदक आहेत आणि गोडाचा पदार्थ म्हटलं की तुपाशिवाय छान लागणार नाही. आणि शिवाय आपला गणपती बाप्पाचा प्रसाद आहे, नैवेद्य आहे, तर तूप पाहिजेच पाहिजे. आता हे जे मोदक आहेत ते ह्या पानावरती असे ठेवायचे आहेत. जर तुमच्याकडे केळीचं किंवा हळदीचं पान नसेल तर तुम्ही काय करायचं, या अशी चाळणी घेतो आपण, त्या चाळणीला तूप लावायचं आणि त्यावर मोदक ठेवायचे, म्हणजे ते चिकटणार नाहीत. आता ही चाळणी आपण या स्टँडवर अशी ठेवणार आहोत आणि एक दहा ते पंधरा मिनिटं छान हे मोदक आपण वाफवून घेणार आहोत. आता दहा ते पंधरा मिनिटं झाले आहेत, गॅस आपण बंद करणार आहोत आणि मोदक छान असे उकडून तयार झाले आहेत. आपण हे काढून घेऊयात. तर मी बघा इथे नंतर केशर लावलं होतं आणि ते किती सुंदर दिसत आहेत, मस्त कलर दिसत आहे त्याचा. आता हे आपण काय करू, एका प्लेटवर असं थोडा वेळ थंड करून घेणार आहोत आणि नंतर मग प्लेटमध्ये काढणार आहोत. आता हे थोडेसे थंड झाले आहेत, आपण या प्लेटमध्ये काढून घेऊयात. सहज निघत आहेत बघा आणि खूप छान असे झाले आहेत. तर हे आपले उकडीचे मोदक तयार झाले आहेत. त्यावरती तूप टाकायचं मस्तपैकी आणि गणपती बाप्पाला प्रसाद दाखवायचा आहे. तर हे कसे झाले उकडीचे मोदक अगदी साध्या सोप्या पद्धतीने नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असाल अजून चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच छानशा झटपट रेसिपीसह.